नमस्कार मंडळी, जसं की आषाढाची सुरुवात झालेली आहे, आज आहे आषाढाचा पहिला दिवस, तर काही तळण हे हवंच, त्यामुळे आज आपण आषाढ तळणार आहोत. अगदी सुरुवात करते मी मस्त खमंग खुसखुशीत आणि अगदी साध्या सोप्या कोथिंबीर वडीपासनं. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी एक जुडी कोथिंबीर घेतली होती, तर छान अगदी कोवळी अशी कोथिंबीरीची जुडी होती आणि एक जुडी आहे स्वच्छ धुवून अगदी छान मी याला चिरून घेतलेली आहे बारीक. आता यामध्ये मसाले आपण पाहूयात कुठले कुठले घेतलेले आहेत. तर इथं मी एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, त्यानंतर एक चमचा ओवा आहे, एक चमचा जिरं आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर आहे, चवीनुसार मीठ आहे आणि एक चमचा तीळ घेतलेला आहे. तर इथं मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता किंवा एखादा मसाला जर नसेल, धने पावडर जिरे पावडर नसेल तर ती स्किप केली तरी पण चालेल, पण यामुळे खूप छान टेस्ट येते, त्यामुळे जरूर वापरा. त्यानंतर इथं मी हिरवी मिरची, आलं लसूण याची पेस्ट केलेली आहे. तर एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि एक 4 ते 5 पाकळ्या लसूण घेतलं होतं आणि ते छान मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे, तर ते टाकायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला बेसन टाकायचं आहे. तर इथं मी एक मोठी वाटी भरून बेसन घेतलेलं आहे, तर बेसन मी छान चाळून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला अगदी मोठे 5 चमचे मी बेसन यात टाकते. तर बेसन हे आपल्याला गरजेनुसार थोडं कमी जास्त होऊ शकतं, तर आपल्याला बघत बघत अंदाज घेतच बेसन यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर एक 2 ते 3 चमचे इथं तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तर तांदळाच्या पिठामुळे छान असे कुरकुरीत आणि छान असे हे वडे होतात. तर सुरुवातीला 5 मोठे चमचे ते बेसन टाकल्यानंतर ना हे व्यवस्थित छान असं एकजीव करायचं आहे. पाणी टाकायची घाई करायची नाही आहे. सुरुवातीला कोरडंच आपल्याला छान हे एकजीव करून घ्यायचं आहे. जर पिठाची आवश्यकता लागली तर अजून पीठ वाढवायचं आहे. तर मी 1 चमचा पीठ एवढं ठेवलेलं आहे बाजूला आणि बाकीचं सर्व पीठ यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि छान असं हे मळून घ्यायचं आहे. तर कोथिंबीरीची जोडी किती मोठी आणि किती छोटी आहे किंवा तुम्ही कोथिंबीर किती वापरताय यावर पिठाचं प्रमाण अवलंबून आहे. तर इथं मला बेसन अजून थोडं कमी पडलं होतं, त्यामुळे मी अजून अर्धी वाटी बेसन इथं घेतलेलं आहे. तर ते पण बेसन मी आता या कोथिंबीरच्या मिश्रणामध्ये टाकून घेते आहे आणि आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर टोटली किती बेसन लागलं हे मी तुम्हाला शेवट सांगेलच, पण तरी पण सांगते की बेसन हे प्रत्येकाच्या गरजेनुसार किंवा कोथिंबीरीवर अवलंबून आहे, कमी जास्त होऊ शकतं. आता इथं अगदी परफेक्ट असं बेसन झालेलं आहे 1.5 वाटी. आता यामध्ये मी अगदी चिमूटभर, म्हणजे अगदी चिमूटभर आपल्याला खायचा सोडा टाकायचा, यापेक्षा जास्त सोडा टाकायचा नाही. काय होईल जर थोडा जास्त सोडा पडला तर वडे जे आहेत ते तेलात तळताना विरघळतील, त्यामुळे अगदी चिमूटभर आपल्याला यात खायचा सोडा टाकायचा आहे आणि व्यवस्थित याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं मी थोडंसं सैलसर असं पीठ मळून घेतलेलं आहे याचं, कारण मी ते ताटावर थापणार आहे. पण जर तुम्ही त्याचे रोल बनवत असाल तर थोडंसं घट्ट पीठ ठेवा तुम्ही, कारण मग अगदी पातळ असेल तर रोल तयार होणार नाही.
त्यामुळे इथे मी ताटातच थापणार होते, त्यामुळे मी याला थोडंसं सैलसर ठेवलेलं आहे आणि ताटाला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, कारण जर अगदी कमी तेल लागलं गेलं तर वड्या व्यवस्थित निघणार नाहीत शेवटी वाफल्यानंतर ना. त्यामुळे अगदी छान भरपूर तेल लावून मग हे थापून घ्यायचं, यावर छान असं एकसारखं करून घ्यायचं आहे आणि त्यावर मी शेवटी वरनं तीळ भुरभुरून घेते. ऑप्शनल आहे, नाही भुरभुरलं तरी देखील चालेल. आता हे वाफण्यासाठी ठेवूयात. एक मोठं पॅन, त्यात पाणी टाकलं होतं आणि एक स्टँड ठेवलं होतं आणि पाणी छान उकळत असताना आपल्याला यामध्ये हे ताट ठेवायचं आहे आणि झाकण लावून 15 मिनटं मीडियम फ्लेमवर छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर 15 मिनटं याला मी छान असं वाफवून घेतलेलं आहे मीडियम फ्लेमवर. काहींना 15 मिनटं लागू शकतात, तर काहींना 20 मिनटं लागू शकतात, तर काहींना 10 मिनटात देखील हे वाफवून तयार होईल. तर प्रत्येकाच्या क्वांटिटीनुसार याची देखील वेळ थोडीशी कमी जास्त होऊ शकते. तर 4-5 ठिकाणी टूथपिक टाकून बघितलेलं आहे, तर सगळीकडे व्यवस्थित क्लीन निघालेलं आहे, म्हणजे आपलं तयार झालेलं आहे. तर बाजूला काढून संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. संपूर्ण थंड झाल्यानंतरच वड्या पाडायच्या आहेत. गरम गरम असताना वड्या पाडायच्या नाही आहेत, नाहीतर वड्या तुटू शकतात. तर संपूर्ण थंड झालेलं आहे. आता वड्या कट करूयात. तर पाहू शकता किती छान अगदी सहज हे कट होतं आहे, म्हणजे वड्या आपल्या अगदी छान अशा वाफल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे हे खूप छान असं कट होतं आहे, सुरीला अजिबात चिटकत नाही आहे. तर मी याच्या छोट्या छोट्या चौकोनी आकाराच्या वड्या कट करून घेतल्या या पद्धतीने. तर मी छान कट करून घेतलेलं आहे आणि आता आपण काढून बघूयात. अगदी सहज निघतं, कारण आपण व्यवस्थित तेलाने ग्रीस केलं होतं ताट, त्यामुळे अगदी सहजपणे वड्या ताटापासून वेगळ्या होतात. तर खूप छान अगदी मस्त वाफल्या गेलेल्या आहेत, कुठेही कच्च्या राहिलेल्या नाही आहेत अजिबात. तर इथे बघू शकता मस्त सहज निघालेल्या आहेत. आता आपण या वड्या तळून घेणार आहोत. तुम्हाला जर फ्राय करायचं असतील तर तुम्ही पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून हे छान असं शॅलो फ्राय करू शकता, पण मी आषाढ तळते त्यामुळे मी याला डीप फ्राय करणार आहे. त्यामुळे इथे कढई छान तेल टाकून गरम करून घेतलेलं आहे. तेल अगदी व्यवस्थित तेल गरम झालं की मग यामध्ये वड्या टाकायच्या आहेत आणि वड्या अगदी छान अशा सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. तर इथं एका वेळेस जेवढा मावतील तेवढ्याच आपल्याला वड्या तेलात टाकून घ्यायच्यात आणि छान अशा सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. तर एक बाजू छान अशी तळली गेली की बाजू पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने देखील अगदी छान खमंग खरपूस होईपर्यंत मीडियम गॅसवर आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. अगदी गॅस मोठा ठेवून जर तुम्ही तळले वडे तर काय होऊ शकतं, वरनं लगेचच रंग येईल पण आतनं थोडेसे कच्चे राहतील. त्यामुळे आपल्याला मीडियम गॅस करून छान मीडियम गॅसवर आपल्याला हे व्यवस्थित असे दोन्ही बाजूने तळून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता अगदी मस्त असा सुरेख सोनेरी रंग आलेला आहे आणि वड्या पण आपल्या छान तळल्या गेलेल्या आहेत. आता व्यवस्थित तेल निथळून टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं आहे. अजिबात या पद्धतीने केलेल्या वड्या तेलकट होत नाहीत, खूप कमी तेल शोषून घेतात, जास्त तेलकट होत नाहीत. खूप छान परफेक्ट असं प्रमाण आहे. नक्की वापरून हे प्रमाण वापरून तुम्ही छान अशा खुसखुशीत कोथिंबीरच्या वड्या बनवू शकता घरच्या घरी. छान इथं सगळ्या वड्या मी तळून घेतलेल्या आहेत, अगदी सुरेख अशा तळल्या गेलेल्या आहेत. रंग पण फार सुरेख आलेला आहे आणि बघू शकता अजिबात जास्त तेलकट झालेल्या नाही आहेत, अगदी कमी तेलकट आहेत, फार तेलकट झालेल्या नाही आहेत या वड्या आणि आतनं पण अगदी खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. तर ही वडी तुम्ही या आषाढमध्ये हे जरूर तुम्ही करू शकता आणि तुमचा आषाढ अगदी छान तळू शकता. तुम्हाला जर माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या छान खमंग आणि खुसखुशीत अशा रेसिपीमध्ये. तर तुम्हाला पण आषाढाच्या खूप खूप शुभेच्छा.